विक्रिया आपण आपण गाऊन घालून काय ऑलिंपिक मध्ये जायचाय काय माझतरी काम झालं तर तुझे ती पण इच्छा पूर्ण करतो अरे पण मुलीच्या घराविषयी जायला कोण गाऊन घालायला बोल का अरे मी गाऊनवर थांबलोय बघा माझा विचार जरा दुसरे काहीतरी घालायचा होता नको बाबा चल जाऊस हे थांबयच हे स्थिर बघून आलो ara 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 दादी कास्ट्यूम आलाय काय मुंज्या Ya tu Agak-agak! Hah? Hah? Kenapa tak boleh lihat? Hah? Aduh! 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 Atau yang mana? Aduh! Jampu ringan cabai! Aduh! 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 Aduh!